गेल्या अनेक वर्षांपासून जलस्रोत अभावी सिंदेवाही लोणवाही शहरातील नागरिकांना मुबलक शुद्ध पेयजल मिळण्यासाठी धडपड करावी लागत आहे. याची गंभीर दखल घेऊन राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालंय. नवीन पाणी पुरवठा योजनेकरिता सत्तर कोटी चार लक्ष विकास निधीस मंजुरी मिळाल्यानं नुकताच पाणी पुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते पार पडला. आयोजित भूमिपूजन कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सतीश वारजूरकर, तालुका काँग्रेस अध्यक्ष रमाकांत लोधे, काँग्रेसचे ज्येष्ठ बाबुराव गेडाम, शहराध्यक्ष प्रीती सागरे, सावली उपनगराध्यक्ष संदीप पुण्यपवार, बांधकाम सभापती दिलीप रामटेके. याप्रसंगी मार्गदर्शनपर बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले की एक जबाबदार लोकप्रतिनिधी नात्यानं क्षेत्रातील प्रत्येक नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं हे माझं आद्य कर्तव्य असून क्षेत्राचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. शहरातील विकास विविध कामांसाठी विरोधी बाकावर असताना सुद्धा कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून देऊन अनेक विकास कामांना मंजुरी मिळवून दिली आणि पुढेही करत राहणार. शहराला मुबलक पाणी पुरवठा व्हावा याकरता नजीकच्या आसोला मेंढा तलावातून पाईपलाईनद्वारे पाणी पोहोच श संपूर्ण शहराची तृष्णा भागविण्याची संधी मला मिळाली, हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, असंही ते यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नगरसेवक युनुस शेख, प्रास्ताविक नगराध्यक्ष भास्कर नन्नावार यांनी केलंय. आयोजित कार्यक्रम प्रसंगी शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत अंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन कार्यक्रमा सोहळ्याला उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, या भागाचे खऱ्या अर्थानं विकास पुरुष, भात शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांचे मसिया, MAHARASHTRA ची तोफ, MAHARASHTRA विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते नामदार विजयभाऊ वडेट्टीवार साहेब या कार्यक्रमाला उप
विदर्भाचे तोप, MAHARASHTRA चा बुलंद आवाज, गोरगरिबाचे कैवारी असे विकास पुरुष, विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेता विजय भाऊ वडेट्टीवार साहेब तथा आमदार ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र, आज सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत नगराध्यक्ष म्हणून तुमच्या समोर मी अभिमानाने आणि जबाबदारीने च्या वतीने उभा आहे. आज सिंदेवाही शहरामध्ये पाणी पुरवठा योजना सत्तर करोड चार लाख रुपयाची भाऊनी मंजूर करून आणली. भाऊच्या आशीर्वादानं सिंदेवाही शहरामध्ये येणाऱ्या दीड दोन वर्षामध्ये पाणी पुरवठा योजना हे पूर्ण होईल आणि आम्ही सिंदेवाही शहरामध्ये लोणवाही पूर्ण मुबलक पाणी देऊ हे भाऊच्या आशीर्वादानं. आणि.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chandrapur, Sindewahi.